धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांच्या वाहनाने धडक दिल्यामुळे एक तरुण अत्यंत गंभीररित्या जखमी झाल्याची माहिती समोर येते. या तरुणाला आता खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं असून जखमी झालेल्या तरुणाच्या कुटुंबाने आपलं दुःख हे माध्यमांसमोर येऊन मांडलंय. मात्र नेमकी ही परिस्थिती काय आहे याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत आधी घेऊया. नमस्कार, आपण पाहताय Loksatta लाईव्ह. प्राप्त माहितीनुसार धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल हे आज शिरपूर इथे नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भूपेश भाई पटेल यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जात होते. यासाठी जात असतानाच शहराजवळ नगाव या गावाजवळ पायी चालत असलेल्या एका तरुणाला त्यांच्या वाहनाची जोरदार धडक बसली. नगाव येथील रहिवासी असलेला संदीप पाटील नामक हा तरुण गंभीररित्या जखमी झाला आणि त्यानंतर त्याला खासगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं. या तरुणाच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याचं कळतंय. स्वतः अनुप अग्रवाल यांनी त्याला उपचारासाठी खासगी रुग्णालयामध्ये दाखल केलं. घटनेची माहिती मिळताच अनुप अग्रवाल यांच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा रुग्णालयामध्ये मोठी गर्दी केली होती. मात्र या सगळ्यामध्ये ज्या तरुणाला गंभीररित्या दुखापत झाली आहे त्याच्या कुटुंबाच्या वेदना या सुद्धा आता समोर येत आहेत. त्याच्या कुटुंबाचं नेमकं म्हणणं काय आहे तेही आपण पाहूया.
माझं नाव समाधान भिका पाटील. तो शेतातनं घरी रस्ता क्रॉस करताना आमदार साहेबांची गाडी जात होती, तर ती गाडी समोर अचानक ते गाडीला धडक लागल्याने ते रस्त्यावर गाडीला ठोकला गेला. तो तिकडनं त्यांनी आमदार साहेबांनी इथं दवाखान्यात आणण्याचा प्रयत्न केला.
आणि तुमची कसे आता पेशंट?
आम्ही आता बघितलं नाही ना अजून, आम्हाला बघायला टाईम दिलाच नाही ना तिथून आज जायला.
आम्ही बघितलं नाही. अजून सिरियस आहे.
सिरियस आहे असं. नाही, लग्न नाही झालं त्याचं, लग्न नाही झालं.
काहीच नाही, लग्न नाही झालेलं आहे अजून.
बरं, कशासाठी गेला?
बुद्धभूमी जवळ शेतात गेला होता.
शेतात गेला होता तो.
कुठे अपघात घडले?
बुद्धभूमी जवळ ना पुढे, बुद्धभूमी जवळपास.
बुद्धभूमीच्या पुढे. हा, बुद्धभूमी जवळ.
तुम्हाला कसं कळालंय?
रस्ता क्रॉस करत होता आणि अचानक.
निरोप आला का?
एक एक कसं कळालं?
गावातून फोन आला आम्हाला, तिथून आम्हाला सांगितलं की ॲक्सिडेंट झाला असं.
हं.
तर मग मला दवाखान्यामधून पण कॉल आला, तुम्ही कोण आहे असं. मग मी सांगितलं मी त्यांची वहिनी आहे.
हां,
तर मग त्यांनी सांगितलं की दवाखान्यात कोणी आलं नाही. मग त्यांचे भाऊ वगैरे मामा वगैरे आले दवाखान्यात.
तो जो समजा काही प्रकार आहे का?
नाही, ते आम्हाला ते सांगतो, सकाळपासून शेतात गेला होता, त्याच्यामुळे त्याला तो विषय नाही ड्रिंक वगैरे त्याला.
नाही. नाही, तसं काही नाही.
नाही, कारण का आम्हाला असं माहिती पडलंय की बुवा तो ड्रिंक केला आणि मग त्याच्यामुळे तो ठोकवला गेला बुवा, असं काहीतरी.
ते 8:30 वाजता घरून निघाले ते, तर आम्हाला पण माहिती नाही त्यांनी ड्रिंक केली होती का नाही.
नाही नाही असं.